नमस्कार मंडळी, मी वैशाली पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत करते माझ्या K S D cooking with fun या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण गणेश उत्सवानिमित्त गणपती बाप्पाला आवडणारे मोदक तयार करणार आहोत. साधे सिंपल अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये तयार होणारे तळणीचे मोदक आज आपण तयार करणार आहोत. या मोदकासाठी अगदी कुठलीच पूर्वतयारी करावी लागत नाही आणि खुसखुशीत आणि चवदार हे मोदक तयार होतात. चला तर मग लवकरच तळणीच्या मोदकाच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर फक्त पंधरा ते वीस मिनिटांमध्ये हे मोदक आपण तयार करणार आहोत. तर त्यासाठी साहित्य बघून घेऊया. मोदकाच्या आतील सारण तयार करण्यासाठी मी इथे थोडेसे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहे. त्यामध्ये मी खोबरं अशा प्रकारे कट करून घेतलेलं आहे, बदाम, काजू, बेदाणे आणि दोन विलायची घेतलेल्या आहेत. हे सर्व ड्रायफ्रूट्स गॅसच्या मीडियम फ्लेमवर खमंग असे भाजून घेऊया. तळणीचे मोदक तयार करताना बऱ्याचदा गरम तेलामध्ये टाकल्यानंतर फुटतात, तर ते मोदक फुटू नये यासाठी समोर व्हिडिओमध्ये टिप्स दिलेल्या आहेत, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. खोबरे देखील मी खमंग भाजून घेते. हे ड्रायफ्रूट्स भाजून घेतल्यामुळे मोदकाच्या सारणाला थोडासा क्रंचीपणा येतो. भाजलेले सर्व ड्रायफ्रूट्स आपण थंड होण्यासाठी ठेवूया. तोपर्यंत आपण वरील आवरण तयार करण्यासाठी पीठ मळून घेऊया. त्यासाठी मी एक वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धा वाटी रवा घेतलेला आहे. हा रवा मी बारीक मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेतलेला. त्यानंतर या पिठामध्ये कडकडीत असं तेलाचं मोहन टाकून घेतलेलं आहे. तेल खूप गरम असतं, हाताला चटका लागेल म्हणून सर्वप्रथम चमच्याने हे तेल पिठामध्ये मिक्स करून घेते व हाताला सहन झाल्यानंतर अशा प्रकारे सर्व पिठाला लागेल असं मिक्स करून घ्यावं. त्यानंतर पाण्याचा थोडा थोडा वापर करून घट्ट अशी कणिक मळून घ्यायची आहे. आपण पुरी बनवण्यासाठी जशी कणिक मळतो अगदी तशाच प्रमाणे तळणीचे मोदक तयार करण्यासाठी ही कणिक मळावी. जाड रवा हा मिक्सरमधून बारीक करूनच या पिठामध्ये टाकावा. रव्यामुळे बाहेरचं जे मोदकाचं आवरण असतं ते देखील थोडंसं क्रिस्पी तळून येतं. हे बघा, अशा प्रकारे घट्ट अशी कणिक मी मळून घेतलेली आहे. कणिक सेट होण्यासाठी ठेवूया. तोपर्यंत थोडीशी साखर आणि भाजून घेतलेले ड्रायफ्रूट्स प्लस वेलची मिक्सरच्या भांड्यातून जाडसर आपण वाटून घेऊया. साखर तुमच्या आवडीप्रमाणे घ्यावी. हे बघा, अशा प्रकारे सर्व ड्रायफ्रूट्स मी मिक्सरमधून वाटून घेतलेले आहेत.
कणिक छान सेट झालेली असेल. आता आपण मोदक तयार करण्यासाठी घेऊया. मोदक करण्याआधी तयार झालेली कणिक हाताने छान मळून घ्यावी. त्यानंतर आपल्याला जेवढे मोदक तयार करायचे आहेत तेवढ्या मोदकाचे एकसारखे गोळे या कणकीचे करून घ्यावेत. पाच, सात, अकरा, एकवीस अशा प्रमाणात आपण गणपती बाप्पाला मोदकाचा नैवेद्य दाखवत असतो. तयार केलेल्या कणकीच्या गोळ्यापासून मी सर्व अशा प्रकारे लाटून घेते. हे बघा, सर्व पाऱ्या मी एकाच आकाराच्या लाटून घेतलेल्या आहेत, त्यामुळे मोदक देखील सर्व एकाच आकाराचे येतील. कणकेच्या पारेमध्ये आपल्याला जेवढं हवं असेल तेवढं सारण भरून अशा प्रकारे आपण मोदक तयार करून घेऊया. गव्हाच्या कणकेच्या कळ्या खूप छान पाडता येतात. हे बघा, अशा प्रकारे हा कळ्या घातलेला मोदक तयार झालेला आहे. आणखी एक मोदक मी तुम्हाला तयार करून दाखवते. आता आपण मोदक तेलामध्ये फुटू नाही म्हणून काही टिप्स बघूया. मोदक भरताना सारण थोडंसं कमीच टाकावं, त्यामुळे हे सारण मोदकाच्या बाहेर येणार नाही आणि मोदक फुटणार नाही. टिप्स क्रमांक दोन, मोदकासाठी पारी तयार करताना थोडीशी जाडी पा पारी तयार करावी, म्हणजे त्यामधून साखर बाहेर येणार नाही. टिप्स क्रमांक तीन, मोदकाचं तोंड बंद करताना सर्व बाजूंनी व्यवस्थित बंद करावं, नाहीतर तेलामध्ये टाकल्यावर त्यामधून साखर बाहेर येते. हे बघा, अशा प्रकारे मी कळीदार तळणीसाठी मोदक तयार करून घेतलेले आहेत. आता आपण तयार झालेले हे मोदक मीडियम फ्लेमवर तेल गरम करून त्यामध्ये तळून घेऊया. मोदक तळताना सर्व बाजूंनी व्यवस्थित हे मोदक तळले गेले पाहिजे. ज्या ठिकाणी आपण मोदक बंद करतो त्या ठिकाणी कणकेचा भाग थोडासा जास्त आलेला असतो, त्यामुळे तिथे व्यवस्थित मोदक तळावेत. तळणीचे मोदक अगदी खुसखुशीत चवदार तर होतातच, त्यासोबतच चार ते पाच दिवस छान टिकतात देखील. तर आजची तळणीच्या मोदकाची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करताना समोरील घंटीचे बटन देखील दाबा, म्हणजेच चॅनलवर येणाऱ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. तर अशा प्रकारे तयार झालेले आहेत खुसखुशीत असे तळणीचे मोदक. या तळणीच्या मोदकाला कळ्या अगदी सुरेख पाडता येतात. हे बघा, फोडल्यानंतर हा मोदक अशा प्रकारे तयार होतो. चला तर मग लवकरच भेटू आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत.